श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, हिंदू पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया या तिथीला हरतालिका उत्सव साजरा केला जातो. वैवाहिक जीवनात आनंद आणि अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी महिला या दिवशी हे व्रत करतात. ही तिथी देवांचे देव महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. तर या दिवशी यांचे विधिवत पूजन केले जाते. तर बघा, यंदा 6 सप्टेंबर रोजी हरतालिका तृतीया साजरी होईल. तर आपण या हरतालिका पूजेचा मुहूर्त आणि महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर बघा, हे व्रत कसे करावे, कुणी करावे आणि या व्रताला काय खावे आणि काय खाऊ नये याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल तृतीया ही तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होईल, तर 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 समाप्त होईल. त्यानुसार हरतालिका तृतीया ही 6 सप्टेंबर 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. हरतालिका पूजेसाठी सकाळची वेळ अत्यंत शुभ मानली जाते. त्यानुसार हरतालिके पूजेचा शुभ मुहूर्त हा 6 सप्टेंबर रोजी सकाळी 6:01 ते 8:32 असेल. तर यावेळी पूजेसाठी 2 तास आणि 31 मिनिटांचा असा कालावधी आहे. तर काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी पूजा करणे शक्य नसेल तर प्रदोष काळात शिव पार्वतीची आपण पूजा करू शकता. यावेळी महादेव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करत हरतालिका व्रताची आपण कथासुद्धा ऐकावी. तर बघा, हे हरतालिका व्रत करत असताना या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे आणि व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर पार्वती आणि तिची सखी यांच्या मूर्ती आपल्याला चौरंगावर स्थापना करायच्या आहेत. त्याचसोबत वाळूचे आपल्याला शिवलिंग देखील स्थापन करायचे आहे. त्यांची षोडशोपचारे पूजा करून हरतालिकेसाठी हिरव्या बांगड्या व विविध प्रकारच्या झाडांची पाने, फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. या दिवशी व्रतासह देवांचे नामस्मरण करायचे आहे. पूजेदरम्यान हरतालिका व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. शेवटी फळांचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करावी. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी हरतालिका हे व्रत करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, हे व्रत कुणी करावे तर हे व्रत अविवाहित स्त्रिया किंवा ज्या कुमारिका आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत केले तरी चालते. त्याचबरोबर ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत अशा विवाहित स्त्रियांनी हे व्रत केले जाते. तर बघा, विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, त्याचबरोबर पती पत्नीतील प्रेम संबंध टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. आणि त्याचबरोबर कुमारिका हे व्रत मनासारखा जोडीदार मिळावा, त्याचबरोबर त्यांच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावेत यासाठी सुद्धा हे व्रत करत असतात. तर हे हरतालिका व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी हे आवर्जून व्रत करावे.
तर बघा, हे व्रत करत असताना या दिवशी पाणीसुद्धा पिले जात नाही. त्याचबरोबर कुठल्याही पदार्थाचे या दिवशी सेवन करू नये. तर बघा, ज्या स्त्रिया हे व्रत करतात त्या त्या स्त्रियांनी या दिवशी कुठल्याही प्रकारचे अन्न ग्रहण करायचे नाही आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा या व्रताला पित नाहीत. तर बघा, अशा प्रकारे हे कठोर व्रत केले जाते. तर बघा, हे व्रत केले तर ते व्रत अजन्म पाळले जाते आणि त्याचबरोबर बघा, आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत हे व्रत केले जाते. मात्र बघा, ज्यांचे पती नाहीत अशा स्त्रियांनी हे व्रत करू नये असे धार्मिक शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्याचबरोबर बघा, जर हे व्रत आपण काही कारणास्तव करणार नसाल किंवा जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा तुम्ही गरोदर असाल तर या दरम्यान तुम्ही हे व्रत कसे करावे. तर बघा, ज्यांना मासिक धर्म आलेला आहे अशा स्त्रियांनी हे फक्त व्रत करायचे आहे, त्यांनी पूजा मांडायची नाही किंवा कुठल्याही प्रकारची पूजा करू नये. त्याचबरोबर बघा, मनातल्या मनात आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वती यांना आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हे व्रत पाळायचे आहे. त्याचबरोबर बघा, ज्या गरोदर महिला आहेत अशा महिलांनी हे व्रत पाळावे आणि त्याचबरोबर गरोदर महिलांनी फळे खाऊन हे व्रत करावे. त्याचबरोबर बघा, गरोदर महिलांना अशक्तपणा येत असतो आणि त्यांना पुरेशा आहाराची सुद्धा गरज असते, म्हणून गरोदर महिलांनी थोडेसे दूध प्यायचे आहे आणि त्याचबरोबर फळांचे देखील सेवन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे हे हरतालिका व्रत गरोदर महिलांनी करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, ज्या महिला अशक्त आहेत, ज्यांना दवाखाना चालू आहे अशा महिलांनी देखील हे व्रत काहीतरी गोड पदार्थ खाऊनच हे व्रत करायचे असते. मात्र बघा, ज्या महिला पूर्ण सशक्त आहेत आणि ज्यांना कुठल्याही प्रकारचे काही आजार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचे त्रास नाहीत अशा महिलांनी हे हरतालिकेचे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण भावाने हे व्रत करायचे आहे. त्याचबरोबर बघा, हरतालिका व्रत वर्षातून एकदाच येते आणि हे व्रत अत्यंत काटेकोरपणे पाळले जाते. तर बघा, हरतालिका व्रताची मनापासून परमश्रद्धेने पूजा आणि सेवा केली तर हरतालिका व्रताचे पूर्ण आपल्याला फळ मिळत असते. आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचासुद्धा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्या सेवा आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर भगवान शिव यांची आपल्याला आराधना करायची आहे. आपल्याला माता पार्वतीकडे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी दुपारी कधीही झोपू नये. त्याचबरोबर रात्री जागरण करावे आणि भजन कीर्तन करावे आणि दुसऱ्या दिवशी या व्रताचे उद्यापन करावे. तर बघा, उद्यापन करत असताना या दिवशी माता पार्वतीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, तिची खण नारळाने ओटी भरायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य आरती करून या व्रताची आपल्याला सांगता करायची असते. तर बघा, अशा प्रकारे हे हरतालिका व्रत करायचे आहे आणि हे व्रत करत असताना आपल्याकडून चुकूनही काही चुका होता कामा नये. त्याचबरोबर बघा, हे हरतालिका व्रत केल्याने महिलेला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि कुमारिकांना त्यांच्या मनासारखा पती मिळतो. तर बघा, हे हरतालिका व्रत हे अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे आणि हे व्रत करणाऱ्यांना सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आपल्याला कृपाआशीर्वाद मिळतो. तर बघा, यावर्षी 2024 या साली हरतालिका व्रत कधी आहे आणि हरतालिका व्रत कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.